सचिन, साला आपला नशीबच खराब आहे. आपण जिथे जिथे पैसे इन्व्हेस्ट केले तिथं तिथंच नुकसान झालेलं आहे. हे शब्द आमच्या एका गुंतवणूकदाराचे, जो गेल्या पंधरा वर्षांपासून आमचा इन्व्हेस्टर आहे. पंधरा वीस लाख पंचवीस लाख रुपयाचा पोर्टफोलिओ झाला की लगेच पैसे बाहेर काढतो आणि काहीतरी बिझनेस करायला जातो. त्यांनी आठ दहा वर्षापूर्वी एक हॉटेल टाकलं होतं आणि मी त्यांना म्हटलं पण होतं की सर, तुम्हाला याचा अजिबात अनुभव नाही आहे, तर तुम्ही अनुभव घेऊन मग ते करायला पाहिजे. म्हणजे सचिन जोपर्यंत रिस्क घेणार नाही तोपर्यंत मोठा होता येणार नाही. पन्नास लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केले, आठ ते दहा महिन्यामध्ये हॉटेल बंद, शंभर टक्के लॉस. ते झाला. त्याच्यानंतर परत पोर्टफोलिओ बनवायला घेतला, परत पैसे बाहेर काढले आणि अशा एका मित्राला दिले की जो त्यांना रोज दोन टक्के देणार होता दहा लाख रुपयावरती. आता या जगात असा कोणता बिझनेस आहे की जो रोज दोन टक्के देणार आहे? ते म्हणे तो फॉरेक्समध्ये ट्रेडिंग करणार आहे आणि मला रोज दोन. मित्र, फक्त दोन महिने पण पैसे मिळाले नाही. तो मित्र आणि पैसे अख्खच्या अख्खं डुबलं. बरं, एवढंच नाही, शेअर बाजारामध्ये पैसे इन्व्हेस्ट केले. म्हणे मी एक शेअर घेतला, तो शंभर रुपयावरून बाराशे रुपयाला गेला. मी बाराशे रुपयाला घेतला आणि बॅड लक कशाला म्हणतात, तो डायरेक्ट सहाशेला आला. अर्धे पैसे गेले, पैसे काढून घेतले. मित्र हो, याच्यामध्ये ना नशीब अजिबात खराब नव्हता. हा जो आहे ना श्रीमंतीचा Shortcut होता, जो नेहमी महागात पडतो. एक तर पहिली गोष्ट, लोकांचे बिझनेसेस नेहमीच चांगले वाटतात, त्याच्यातले प्रॉब्लेम्स आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे अनुभव नसताना कधीच कोणत्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नये. दुसरं, रोज दोन टक्के हे आपण तरी लॉजिक लावलं पाहिजे की एवढे पैसे कोणी कमवून देऊ शकतं का, जे जगातली इम्पॉसिबल गोष्ट आहे. म्हणजे याच्यातही नशीब नाही, निर्णय चुकला. आणि तिसरी, शंभर रुपयाचा शेअर बाराशे रुपयाला घेतला, तो बाराशेवरनं बारा हजार नाही, तो पाचशे रुपयाला पण येऊ शकतो, हे माहिती पाहिजे तरच तो निर्णय घ्यायला पाहिजे. आपलं नशीब कधीच खराब नसतं, आपले निर्णय चुकतात म्हणून आपण म्हणतो की माझं नशीब खराब आहे. हा रील तुमच्या त्या मित्रांना पाठवा की जे थोडेसे पैसे जमले की लगेच काहीतरी Shortcut करायच्या मागे लागतात आणि श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतात. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.